कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा स्वामी चंद्र लाभभावातून जात असल्याने मानसिक समाधान वाढेल. गुरुची अनुकूल दृष्टी तुमच्या कामांमध्ये स्थैर्य निर्माण करेल. काही जणांना घराशी निगडीत महत्त्वाचे निर्णय ह्या आठवड्यात घ्यावे लागतील. आठवड्याच्या शेवटी चंद्र कर्मभावात येणार असल्यामुळे तुमची नवीन जबाबदारी स्वीकारण्याची तयारी ठेवा. व्यक्तिगत जीवनामध्ये वातावरण प्रेम व आपुलकीदायक असणार असून घरात छोटासा एखादा गेट टुगेदर किंवा धार्मिक कार्य होण्याची शक्यता आहे. आईवडिलांचे आशीर्वाद महत्त्वाचे मानून काही जुनी आठवण तुमच्या मनाला भारावून टाकेल, पण तीच तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देखील देईल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. काही महत्त्वाचे प्रोजेक्ट्स तुमच्या हातात येतील. व्यावसायिकांना नवीन ग्राहक व भागीदारांच्या नवीन संधी मिळतील. आठवड्याच्या शेवटी निर्णय घेताना मात्र कुठल्याही प्रकारची घाई करू नका. आर्थिकदृष्ट्या धनप्राप्तीचा मार्ग या आठवड्यात सुकर होणार असून एखादी जुनी येणी परत मिळू शकतात. काही जण घरगुती दुरुस्ती किंवा छोट्या खरेदीसाठी या आठवड्यात खर्च करू शकता. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदाराशी तुमचे व्यवहार चांगले राहणार असून एकत्र वेळ घालवण्याच्या अनेक संधी मिळतील. अविवाहितांसाठी मैत्रीतून प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा थकवा व झोपेसंबंधी त्रास संभवतो. निद्रानाशाचा विकार तुम्हाला ह्या आठवड्यात होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पचन संस्थेची योग्य ती काळजी घ्या. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाणी व त्याच्यात एक अर्धा चमचा तूप घालून घेतल्यास तुम्हाला कुठलाही श्वसनासंबंधी त्रास रात्री झोपेमध्ये होणार नाही. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे चंदेरी पांढरा, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे 27 व 31 ऑक्टोबर. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, रोज सकाळी घराच्या उत्तर दिशेला तोंड करून एक तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात थोडंसं कच्चं दूध व तुळशीचं एक पान टाका आणि सूर्याकडे बघून ओम चंद्राय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा आणि ते अर्घ्य सूर्याला अर्पण करा. या उपायामुळे तुमच्या मनातील अस्थिरता दूर होऊन घरात शांती निर्माण होईल. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांना तुमचा राशीस्वामी सूर्य सातव्या भावात असल्याने आत्मविश्वास वाढणार असून मंगळ आणि गुरु दोघेही तुम्हाला कार्यसिद्धी देतील. मात्र रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यात तुमच्याकडे अनेक कामं एकत्रपणे येऊ शकतात. त्यांचा योग्य विनियोग करून आपल्या जबाबदारीने वागणं आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यात तुमच्याकडे अनेक प्रकारची कामं एकत्र येऊ शकतात, तेव्हा जबाबदारीने ती सर्व कामे तुम्ही हँडल करण्यामध्ये यशस्वी व्हाल याकरिता आधीपासूनच शारीरिक व मानसिक तयारी ठेवा. घरात प्रतिष्ठा वाढणार असून कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडताना आत्मसंतोष मिळेल. पालकांना आनंद होईल. काही जणांना घरात पाहुणचाराचा योग संभवतो. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कामकाजात तुमचा प्रभाव वाढणार असून वरिष्ठांकडून प्रशंसा आणि सहकार्य देखील मिळणार आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ नव्या विस्तारासाठी अनुकूल असून सरकारी संपर्कातून तुम्हाला लाभ होईल.
आर्थिकदृष्ट्या धनप्राप्ती चांगली असणार असून खर्चावर संयम ठेवणे गरजेचं आहे. अनावश्यक खर्च टाळा. जमीन किंवा घराशी संबंधित व्यवहारात ह्या आठवड्यात तुम्हाला लाभ होऊ शकतो. प्रेम व नातेसंबंधात उत्कटता आणि जवळीक वाढणार असून जोडीदाराचा आदर करा. नात्यांमध्ये लहान वाद टाळल्यास हा आठवडा तुम्हाला आनंददायक जाणार आहे. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना हृदय आणि रक्तदाबाशी संबंधित त्रास असेल अशा लोकांनी आपली विशेष काळजी घ्या. रोज सकाळी किमान 12 सूर्यनमस्कार घाला आणि सूर्याच्या उन्हामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये किमान 15 मिनिटं फेरफटका मारा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी पिवळा, शुभवार आहे रविवार, शुभ दिनांक आहेत 26 व 30 ऑक्टोबर. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडा गूळ आणि लाल फूल घाला आणि ते अर्घ्य सूर्याला अर्पण करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास, कीर्ती आणि आरोग्य ह्यामध्ये वृद्धी होईल. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध या आठवड्यात कर्मभावात बलवान असून गुरु आणि शुक्र दोघेही अनुकूल दृष्टी देत असल्याने कामकाजात चांगली प्रगती या आठवड्यात तुम्हाला बघायला मिळेल. निर्णय क्षमता वाढेल आणि नवीन संधी मिळतील, त्याचा योग्य तो लाभ घ्या. व्यक्तिगत जीवनामध्ये कुटुंबात समतोल राहणार असून पालकांसोबत वेळ घालवण्याच्या संधी तुम्हाला या आठवड्यात मिळतील. काही जणांना घरात छोटासा एखादा धार्मिक सोहळा करण्याचा योग जुळून येईल. जुन्या नात्यांमध्ये पुन्हा विश्वास निर्माण होईल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कार्यक्षेत्रात जबाबदारी वाढेल, पण त्यातून प्रगती होणार आहे. सरकारी कामांना गती येईल. व्यावसायिकांसाठी नवीन व्यवहार यशस्वी होतील. आर्थिकदृष्ट्या नियमित उत्पन्नात वाढ होणार असून आठवड्याच्या शेवटी नवा आर्थिक स्रोत तुम्हाला मिळू शकतो. खर्चाचे योग्य नियोजन करा. प्रेम व प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवा. जोडीदाराशी संवाद वाढवा. अविवाहितांसाठी कुटुंबातून एखादी शुभकारक बातमी, वार्ता या आठवड्यात तुम्हाला मिळू शकते. आरोग्यदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना थोडासा थकवा, डोळ्यांचा त्रास संभवतो. दिवसातून किमान दोनदा थंड पाण्याने डोळे धुवा आणि तुळशीची पानं आपल्या आहारात ठेवा. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा आणि फिकट तपकिरी, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 28 व 31 ऑक्टोबर. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी सकाळी एका तुळशीच्या झाडाभोवती 3 प्रदक्षिणा घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळेला तिथे जप करा. जर तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुळशीकडे बघून स्वतःभोवती 3 वेळेला प्रदक्षिणा घातल्यात तरी त्या तुळशी मातेला पोचतील. आणि हा उपाय तुमचा बुधदोष कमी करून मनाची स्पष्टता आणि कामात तुम्हाला यशकीर्ती संपदा प्राप्त करून देईल.